वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण. बीडच्या जेलमध्ये तुफान राडा झाल्याचं समोर येत आहे. मात्र जेल प्रशासनाने हे वृत्त फेटाळलेलं आहे. सकाळी नाश्त्याच्या वेळी बबन गीते आणि आठवले हे दोघे कराडच्या अंगावर धावून गेले असं वृत्त सध्या समोर येत आहे. त्यावेळी सुदर्शन घुले तिथेच होता, तो मध्ये पडला, त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण केली अशी माहिती समोर येते. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना अमरावती किंवा नागपूरच्या जेलमध्ये आज किंवा उद्या हलवलं जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण जेलमध्ये दोन टोळ्या झाल्याची माहिती समोर येते. एक टोळी वाल्मिकची आणि दुसरी टोळी ज्यांना वाल्मिकने खोट्या गुन्ह्यात अडकवलं त्यांची, असं वृत्त यामुळे समोर आलेलं आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव जेल प्रशासन सर्व आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये नेऊ शकतं. संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून ज्याचं नाव समोर येत आहे असा वाल्मिक कराड आणि त्याची गँग आणि त्या गँगचा लीडर सुदर्शन घुले हे बीडच्या जेलमध्ये आहेत. बीडच्या जेलमध्ये या दोघांना एकत्रित ठेवू नये अशी मागणी यापूर्वीच झालेली होती, परंतु तुरुंग प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं होतं. तर आरोपी विष्णू चाटे हा लातूरच्या तुरुंगात आहे. जेलमध्ये घडलेल्या घटनेनंतर हे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केली जाते. मात्र जेल प्रशासनाने मारहाण झाल्याच्या वृत्ताला दुजेरा दिलेला नाही. सोमवारी वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्ये मारहाण केल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे, परंतु जेल प्रशासनाने हे वृत्त फेटाळलेलं आहे. अक्षयसोबत महादेव गीतेनेही वाल्मिकला मारहाण केली असं देखील सांगितलं जात आहे. महादेव हा बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी आहे. वाल्मिकने आपल्याला या खून प्रकरणात अडकवलं असं त्याचा आरोप आहे. आठवले गँगवर मकोका का दाखल झाला हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सनी आठवले, अक्षय आठवले आणि आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद धिवार, ओंकार सवई यांच्यावरती जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मकोका दाखल झाला होता. या आरोपींवर 13 डिसेंबरला विश्वास डोंगरे यांच्यावर गोळीबार करून जखमी केल्याचं पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे. याचा तपास सुरुवातीला पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज व नंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी केलेला आहे. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्यांच्या विरुद्ध मकोकाचा प्रस्ताव दिनांक 23 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरच्या विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी पाठवला. त्यांनी सोमवारी दिनांक 27 तारखेला याला मान्यता दिली. आता या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्याकडे आहे असं देखील वृत्त समोर येत आहे. तर मंडळी, हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून अवश्य कळवा. आवडले असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद. बीडच्या जेलमध्ये हाणामारीची घटना घडली असल्याचं समोर येत आहे. वाल्मिक कराडने ज्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं ते लोक आता जेलमध्ये वाल्मिकच्या विरोधात गँग तयार करत आहेत असं देखील समोर येत आहे.
तर बीडमधून एक धक्कादायक माहिती सध्या समोर येते. ज्या जेलमध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आहेत त्याच जेलमध्ये राडा झाल्याची माहिती सध्या समोर येते. या भांडणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची माहिती आहे. साम टीव्हीने हे वृत्त दिलेलं आहे. तुरुंग प्रशासनाने याबाबत अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. मात्र वाल्मिक कराडला महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याचं वृत्त सध्या बाहेर पसरत आहे. त्यामुळे जेलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा राग असू शकतो अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलेली आहे. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडने केलेले आहेत, त्यामुळे त्यांना झापडझुपड झाली असेल असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये हलवावं अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीला सुरेश धस यांनी एका प्रकारे दुजेरा दिलेला आहे. जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे असं देखील ते म्हणतात. हे देखील तितकंच खरं आहे. मंडळी, हे संपूर्ण प्रकरणातील या अपडेट्स, हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर कमेंट अवश्य करा, आवडले असतील तर शेअर देखील अवश्य करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.